टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काढ त्याला, बसू त्याला. झालं का? हॅलो.
हॅलो, जय टायगर दादा.
जय टायगर.
दादा, मी धाराशिव जिल्ह्यातनं कळंब तालुक्यातनं बोलतोय.
बर.
तर इकडं वाशी, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे ना वाशी तालुका,
हो हो.
तिथं जरा एक भांडणाचा विषय झाला होता हो.
नाव काय तुझं बाळा?
माझं नाव संकेत शेळगे.
संकेत शेळके. शेळके.
हा, शेळगे. मी कळंबचा आहे, पण इकडं आलतो बाजारसाठी.
बर.
तर इकडे जरा मुस्लिम समाजाचे पोरं जरा मारण्यासाठी येणार आहेत.
कशाबद्दल, काय विषय?
हा,
काय विषय?
ती वडिलाचे आणि त्यांच्या वडिलाचेच अशी काहीतरी भांडणं होते. ती अशी थोडे असं बोलाबोलीतच झालं, पण ती जरा जास्तच पेटले तर जरा मारायला येणार आहेत. मग आपल्या पोरांचे टायगर ग्रुपमधले नंबर असले तर भेटतील का?
तुला काय कारण आहे, कशाबद्दल मारते तिने, कशाबद्दल, काय विषय?
म्हणजे म्हणजे नुसते अशी सहज किरकिर थोडीफार झालती बोलण्याची, तीच बोलत होते असं.
कळंब तालुक्यामध्ये गाव कुठला?
कळंबचाच आहे मी प्रॉपर दादा.
प्रॉपर कळंबचा आहे का? बर.
हा, पण आपला कपड्याचं दुकान आहे, असं बाजार करतो आम्ही. ते आज वाशीचा बाजार होता.
बर.
तर ते तुमचा नंबर भेटला मला. मग थोडं सहकार्य करा तेवढं.
बर. वडील काय करते तुझं?
आपला व्यवसायच कपड्याचा.
कपड्या दुकानचं का?
हा, साड्याचं दुकान आहे आपलं मोठं.
कुठे?
आपलं कळंबमध्येच दुकान आहे. बाजार करतो रोज, उद्या येडशीला असं बाजार करतो आम्ही.
हां हां.
हा.
अच्छा अच्छा. आणि म्हणजे असं प्रत्येक बाजारात बाजार करतो का?
हा, बाजार बाजार करतो. आणि ते जे व्यापारी का इथं जरा आम्हाला त्रास देते, सारखं विरोधात बोलते, असं सारखंच म्हणजे हे बोलतोय. आणि आज जरा जास्तच वातावरण पेटलं होतं.
बर बर. हां.
हा, मग आपल्या वाशी तालुक्यातील पोरांचे नंबर भेटतील का जरा? नाही तर तुम्ही त्यांना सांगा, माझा नंबर द्या त्यांना.
तुझा नंबर देऊ का त्यांना?
हा, चालतंय, तसं करा, नाही तर त्यांचा पण मला दिला तरी चालेल.
विषय दुसरं काय नाही ना?
दुसरा नाही, पण ते हाणामारीचा होणार आहे दादा थोडा.
विषय दुसरं काय आहे ते तर सांग ना मला, आणखी कशाबद्दल भांडण झालंय काय?
हा, आता कसं आहे, बाजारात धंदा असल्यामुळे विचारावं लागतं गिरायकाला काय घ्यायचं काय नाही. मग ते आमच्या दुकानातलं पण गिरायकाला उठून नेलं एक दोन वेळेस.
बर. म्हणजे ते त्यांचं पण दुकान आहे?
मग आम्ही त्यांना म्हणलं तसं. हा, त्यांचं पण दुकान आहे. मग आम्ही त्यांना म्हणलं आमच्या गिरायकाला असं करू नका, तर ते जास्तच भांडणाला उठले, असं तसं बोलायला लागले. मग त्याच्यावरून जरा जास्तच वातावरण झालंय. तेच तसंच झालंय मग दादा.
आता तुला मारतो म्हणून सांगायला का त्याने?
हा, ते मुस्लिम समाजाचे आहेत 3-4 पोरं त्यांच्याच घरचे. तर ते जरा मारण्याचं असं तसं प्लॅनिंग करत होते, म्हणून मी तुम्हाला इमर्जन्सी नंबर लावला.
बरं, हाच विषय का दुसरा काय विषय?
नाही, दुसरा नाहीच विषय दादा, तुम्हाला काय लपून छपून नाही, मी पण टायगर ग्रुपमधलाच एक सदस्य आहे.
बरं.
हा.
असे कशाला येड्यासारखं सगळ्याचा धंदा आहे म्हणल्यावर असं नाही करायचं ना.
हा, हो बरोबर आहे दादा, पण ते पोरं जरा जास्तच असं मारण्याच्या हे करायला लागले.
सगळ्याच सगळ्यांचा असं धंदा आहे म्हणल्यावर असं येड्यासारखं नाही करायचं.
हो बरोबर आहे दादा तुमचं पण.
हं, हं.
पण ते जरा असं मारायचं हे ते म्हणायला लागलेत म्हणून तुमचा कॉन्टॅक्ट केला.
हं, हं.
मग काय करू दादा सांगा ना.
आता कुठं सध्याला कुठे आहे तू?
सध्याला वाशीमध्येच आहे मी.
वाशीमध्ये कुठे?
वाशीमध्ये बाजार जिथं भरते तिथं.
हं. आज वाशीच बाजार आहे का?
हा हा, आज वाशीचा बाजार आहे तांदवाडी रोडला.
तांदळवाडी रोडला का?
हा.
हं. वडील कुठे आहे तुझं?
वडील आहेत ना.
सोबत का?
हा, सोबत नाही, थोडे साईडला आहेत.
अच्छा, वडील काय म्हणतो तुझं?
हा.
वडील काय म्हणतो?
आ,
वडील काय म्हणतो मला तुझं?
वडील काय नाही म्हणते तर, पण ती जरा जास्तच बोलायला लागलाय. वडील काहीच नाही म्हणायले, गप्प बसायले. मग ती जरा जास्तच करायला लागले वडील गप्प बसले की.
हं, हं.
हा, असं व्हायला लागलं. आणि ती जरा जातीवाद पण बोलतेत, पण असं मी कोणाला म्हणलं नाही दादा.
काय जातीवाद बोलायला?
जातीवाद बोलते तर मराठीची अक्करमाशी डक्कलवार असंच बोलते सारखं ते.
नाही नाही, असं जातपात करायचं नाही.
हा, जातपात मराठीचे लय डक्कलवार आहेत, लय अक्करमाशी आहेत असं पण बोलतोय ते सारखं.
हं. हं, हं.
पण आम्ही असं जास्त कोणाला म्हणलं नाही, काय नाही, गप्प बसून ऐकून घेतो त्याचं.
हं, हं.
पण ते जरा आज जास्तच बोलायला आणि जरा भांडणाचं ती असं म्हणायला लागलंय.
हं, हं.
हा, मग काय करू दादा तुम्ही सांगा मला.
असं येड्यासारखं करू नको, मी नंबर देतो, पाठवतो पोरांचा तिथल्या. असं येड्यासारखं करू नकोस, काही जातपात करायला लावू नकोस कोणाला तिथे.
हा.
हां.
नाही नाही, तिथं नाही काय म्हणत, फक्त तेवढा भांडणाचाच विषय, ती जर मारायला लागले तर.
कोण मारायला लागले?
ती मुस्लिम समाजाची जर पोरं जर जास्त मारायला लागले तर.
म्हणजे?
ती जी आहेत का आत्ता समोरची, ती समोरची पार्टी मुस्लिम.
हां हां.
हा ते.
अगोदर भांडण झालं का तुमचं?
नाही झाले नाही, पण ते जरा असं मारण्याच्या ती मार्गात होते. चौघ चौघ जण, पाच पाच जण येत होते अंगावर, पण आम्ही दोघच, आम्ही बापले वडील आणि मीच.
हं, हं. हं, हं.
हा.
अच्छा.
मग पोरांचे नंबर भेटतील का दादा मला?
हं.
नंबर भेटतील का कुणाचे वाशी तालुक्यातले आपल्या?
अच्छा, नंबर पाहिजे का तिथल्या पोरांचा आपल्या?
हा, नंबर द्या, नाही तर तुम्ही पण कॉल करून सांगितलं तरी काय अडचण नाही दादा.
बरं.
चालते.
आता तुझं वडील कुठे आहे? तुझ्यापासून लांब आहे का?
हा, थोडंसं लांब येतं, गाडी लावायला बाजूला.
हं.
हा.
गाडी कुठली?
गाडी आपली छोटा हत्ती आहे, बाजार गाडी.
हं.
हा.
किती दिवस झाले तक्रारला?
हा,
या गोष्टीला किती दिवस झालं म्हणलं?
हे आजचाच किस्सा आहे दादा.
आजचं आहे का?
हा, आजचाच किस्सा आहे.
बर.
हा,
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते म्हणले संध्याकाळी बघतो तुला जाताना, असं तसं जरा बोलत होते.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन लावला, म्हणलं जर लय सिरियस काय वाटायला तर तुम्हाला म्हणून फोन लावला.
सिरियस काय वाटलं तुम्हाला?
मग जर काही संध्याकाळी जर लय भांडणाचं वातावरण तिथं झालं तर म्हणून तुम्हाला कॉल लावलाय दादा.
हम्म, हम्म.
हा, मग काय करू दादा?
आपलं आपलं कामाभोवती तेवढं लक्ष ठेवायचं रे, कशा फालतूच्या गोष्टीमध्ये लक्ष ठेवायचं.
होय बरोबर आहे दादा, पण ते जरा जास्तच असं म्हणजे हे करतात गुंडेगिरी सारखं हे ते.
हम्म, हम्म. गुंडगिरी फक्त करतात का?
हा, गुंडेगिरी पण जास्त करते, दादागिरी ती दुसऱ्या माणसाला पुढे घालणार, असं म्हणजे किरकिरी ती सारखंच करायला लावणार.
हम्म, हम्म.
आम्ही असं भांडणं बिंडणं करत नाही, आपलं सर्वसाधारण सारखं राहतो.
हम्म.
हा,
अच्छा. आता तुला काय मदत करू सांग मला.
आता फक्त ते जर मारायला लागले तर मग आपल्यापाशी कोणच नाही, पोरं नाहीत असं म्हणून तुम्हाला कॉल केला.
नाही नाही, पोरती आपल्या टायगरची मुलं आहे ती, पण अगोदर वगैरे चौकशी वगैरे करते, तर मग त्यासाठीच मी अगोदर तुला विचारलो की विषय काय आहे बुवा.
हा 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 हा, नाही असं चौकशी म्हणजे ते जे जे रिअल किस्सा झालाय मी ते सांगतो. म्हणजे असं जरा थोडे चिल्लर गोष्टी ती कुठं बोलणे असं तसं अंगावर येणे.
हम्म, हम्म.
हा, एवढंच.
अंगावर येतात का?
हा, अंगावर येते, गुंडेगिरी करते सारखंच, गाडीहून कट काय मारते सारखंच,
काय करतात?
गाडीहून कट मारते जाता येता सारखं, खुन्नस न बघणार, म्हणजे असं सारखंच गुंडेगिरी सारखे लक्षण सारखं.
अच्छा.
हा, खूप त्रास देते दादा ते.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आता कसं आम्ही 8 दिवसाला सारखं बाजारला येतो तरी पण आम्ही त्यांना काही शब्द पण बोलत नाही. मग काय करू दादा सांगा ना,
हम्म.
काय करू मग सांगा ना तुम्ही. हॅलो, हा बोला ना दादा.
हॅलो. आता सध्याला कुठे तू?
आता वाशिममध्ये आहे मी.
वाशीमध्ये का?
वाशी. हा,
हम्म. म्हणजे कपडे तुम्ही कुठून भरता मार्केटमध्ये तुम्ही?
मार्केट सुरत.
सुरतून इकडं आणता माल.
हा.
अच्छा.
हो.
ते फर्स्ट टाइम चालू आहे का दुसऱ्या वेळेस होतं का ते?
आ,
हे फर्स्ट टाइम चालू आहे का याच्या अगोदर पण झालंय?
नाही, याच्या अगोदर पण झाले, पण आम्ही त्याच्याकडे लक्षच दिलं नाही सारखं, पण ते सारखंच त्रास द्यायला. मग आज जरा जास्तच बोलला, ते जरा भांडणं बिंडणं अंगावर आला.
हम्म, हम्म.
हा, असं झालं विषय.
अंगावर आलंय का?
हा,
आता पोलीस स्टेशन कुठं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला का तिथं तू?
नाही, पोलीस स्टेशनमध्ये नाही गेलो. नाही गेलो पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा, तू विचारलं कशाला असं का करलास बाबा म्हणून?
नाही, त्याला आम्ही बोलतच नाही जास्त. म्हणजे असं सारखं खुन्नस न बघणार, आमच्या गिरायकाला बोलवून घेणार, परत असं बोलणं बिलणं त्याचं एकदम म्हणजे ही आहे.
हं,
तरी पण आम्ही त्याला बोलत नाही का.
हं, हं.
हा, असा विषय.
अच्छा.
हा.
हे सगळं जाणून बुजूनच चालू आहे म्हणायचं.
हा.
हे सगळं जाणून बुजूनच चालू आहे म्हणायचं.
हा, त्यांचं जाणून बुजूनच चालू आहे सारखं.
हं, हं.
हा.
अच्छा.
हो.
तुला काय करत नाही मी, तिथले आपले गणेश भाऊ म्हणून आहेत वाशीचे.
हा हा.
गणेश भाऊ. हां
हा, गणेश भाऊ का?
हां, गणेश भाऊंचा नंबर देतो आणि त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट कर आणि गणेश भाऊ सचिन भाईंनी नंबर दिलेत मला आणि असं असं विषय झाले म्हणून सांगायचं तुझं काय विषय झाले सांग त्यांना.
हा हा. हा. हा हा. हा हा. हा हा.
तुला काय तर मग करतील ते सहकार्य तिथे. हं?
बरं बरं, चालेल चालेल. मला सांगताय नंबर का, घेऊ का?
एक मिनिट हं.
हो.
घे.
हा, सांगा दादा.
70 20
70 20
85 58 54.
हा, ओके, लगेच लावू का दादा?
हां, लावतो ना. तिथल्या वाशी तालुक्याचे अध्यक्ष आहेत ते.
हा हा.
हां, असं झालं विषय म्हणून सांगा, सहकार्य करते ते, मदत पाहिजे म्हणून सांगा. माझं नाव सांग, मदत करते तुला.
हा, चालते दादा, चालते, सांगतो.
हं.